अकोल्यातील Vijaynagar परिसरात हातात धारदार चाकू घेऊन दहशत निर्माण करणाऱ्या इसमाला रामदासपेठ पोलिसांनी तात्काळ अटक केली आहे. आरोपीकडून लोखंडी चाकू जप्त करण्यात आला असून आर्म ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकोल्यातील Vijaynagar परिसरात दुर्गामाता मंदिराजवळ एक व्यक्ती सार्वजनिक ठिकाणी हातात धारदार लोखंडी चाकू घेऊन फिरत असल्याची माहिती रामदासपेठ पोलिसांना मिळाली. माहितीच्या आधारे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत आरोपी आनंद मोती खोकरे वय छत्तीस वर्ष, राहणार Vijaynagar, तारफैल, अकोला याला ताब्यात घेतले. तो हातात धारदार चाकू घेऊन लोकांच्या मनात दहशत निर्माण करत होता. पोलिसांनी त्याच्याकडून अंदाजे नऊशे रुपये किमतीचा लोखंडी चाकू घटनास्थळावरून जप्त केला असून आरोपी विरोधात आर्म ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही संपूर्ण कारवाई अकोल्याचे पोलीस अधीक्षक माननीय अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी तसेच रामदासपेठ पोलीस निरीक्षक मनोज बहुरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईत सपोनी गणेश नावकर, पोलीस उपनिरीक्षक प्रदीप जोगदंड, पोलीस हवालदार अनिल भातखडे, श्याम मोहडे, रोशन पटले, आकाश जामोदे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये दिलासा निर्माण झाला असून पोलिसांच्या तत्परतेचे कौतुक होत आहे. रामदासपेठ पोलिसांची ही धाडसी कारवाई पुन्हा एकदा त्यांच्या कार्यक्षमतेचे उदाहरण ठरली आहे.